राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बदलापूर शहरात आणखीनच विस्तृत आणि व्यापक होताना दिसून येतोय. मागील काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात इन्कमिंग मोठ्या संख्येने पाहायला मिळतीये. समाजसेविका प्रिया गायकवाड यांनी नुकताच काही दिवसांअगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश करत असंख्य महिलांना जोडले होते. कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली आज असंख्य महिला व पुरुषांनी पक्षप्रवेश केला. प्रिया गायकवाड व समीर चोनकर यांनी कॅप्टन आशिष दामले यांचे नेतृत्व मान्य करत पक्षासाठी मेहनत करण्याची तयारी दर्शवली. यावेळी प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी कॅप्टन आशिष दामले व मान्यवरांशी साधलेला हा खास संवाद.
नमस्कार, मी अनिकेत. आपण पाहताय Thalak varta. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आपण पाहिला तर घराघरात आणि मनामनात प्रत्येकाच्या ओठावरती आपल्याला नाव पाहायला मिळतंय आणि त्याच अनुषंगाने जर आज आपण पाहिलं तर महिला आणि पुरुषांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जे आहे ती पसंत दिले. याच विषयी बोलण्यासाठी स्वतः कॅप्टन आशिष दामले असणार आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, इनकमिंग जी आहे ती गेल्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून कंटिन्यू सुरू आहे, काय नेमका फॅक्टर आहे?
माणसाचं काम बोलत असतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कामाने प्रभावित होऊन अनेक तरुण असतील, महिला असतील आणि सर्वसामान्य नागरिक यांचं त्या ठिकाणी असं मत असतं की काम करणाऱ्या पक्षासोबत आपण गेलं पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आज समीरजी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय आणि मला वाटतं त्या ठिकाणी नक्कीच पुढच्या काळात सुद्धा जास्तीत जास्त पक्ष वाढवण्यासाठी ते काम करतील. समीर चोणकर आणि त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा परिवार असाच वाढत राहील आणि सकारात्मक आणि चांगलं काम त्या ठिकाणी करत राहील असा मला विश्वास आहे. आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक वॉर्ड स्तरावर, प्रत्येक विभागवार संघटना ही मजबूत झाली पाहिजे आणि ते तोच आमचा प्रयत्न आहे. घराघरापर्यंत पोहोचून सर्वसामान्य लोकांना अपेक्षित असं काम हे सातत्याने आपण करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की कामानिमित्त पुण्याला, मुंबईला जरी मी जात असलो तरी दर आठवड्याला आमचे शहराध्यक्ष प्रभाकर पाटील असतील, कार्याध्यक्ष रामलिये असतील, यांच्या नेतृत्वाखाली अनेक जण ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी पसंती देतात आणि प्रत्येक आठवड्याला पक्षप्रवेश हा त्या ठिकाणी आहे. मला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे आणि आनंद आहे की बदलापूरच्या प्रत्येक वॉर्डात राष्ट्रवादीची ताकद ही वाढत चाललेली आहे आणि आगामी निवडणुकीत त्याचा फायदा नक्कीच पक्षाला होईल. आणि जर ताकद पक्षाची वाढली तर लोकांना अपेक्षित असलेली कामं ही आम्ही त्या ठिकाणी दहा पटीने वाढवू शकू असा मला विश्वास आहे. शेवटी हे जे पद असतं, हे जे आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळालेली आहे, या संधीचा फायदा हा लोकांच्या कामासाठी करून घेतला पाहिजे आणि तो पुढच्या काळात मी असेल, आमचे सगळेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, हे आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करत राहतील.
सर, मिनी विधानसभा म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकांकडे प्रत्येकाचंच लक्ष आहे. नुकतंच वॉर्ड विभाग रचना झाली, तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहता? कारण महायुतीमध्ये तुम्ही देखील एक महत्वाचा घटक आहात, तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहतात? कारण आरोप प्रत्यारोप आता सुरू झाले, तुमचा विजन काय, तुम्ही याकडे कशा प्रकारे पाहताय?
नाही, नक्कीच काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्या ठिकाणी वॉर्ड रचना केली गेली आणि ठराविक लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे या अनुषंगाने वॉर्ड रचना झाली असं माझंही मत त्या ठिकाणी आहे. परंतु मी हे सारा साधारणपणे दोन हजार बावीसला जेव्हा वॉर्ड रचना झाली तेव्हापासून सातत्याने या गोष्टीवर आक्षेप नोंदवतोय, परंतु आपण लक्षात घेतलं तर त्याच्यावर विशेष असं काही होत नाही. आम्ही सगळ्या तक्रारी वगैरे करून झाल्या. शेवटी राष्ट्रवादीची भूमिका ही आहे की आता अशा पद्धतीचं म्हणजे म्हण असते नाचता ये ना अंगण वाकडे, तर तसं न करण्यापेक्षा ज्याचं सर्वसामान्य लोकांशी कनेक्ट चांगला आहे आणि कुठलाही वॉर्ड पडला म्हणजे आज माझा प्रभाग हा कुठेही आजूबाजूचा जरी जोडला तरी माझ्यात निवडून येण्याची धमक आहे आणि राष्ट्रवादीच्या प्रत्येक शिल्लेदारामध्ये निवडून येण्याची धमक त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे पेपर कसाही असला तरी शंभर टक्के गुण कसे मिळवायचे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला माहिती.
नक्कीच. खरं तर शहराध्यक्ष देखील असतील, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. वॉर्ड रचनेबद्दल तुमचं काय मत असणार आहे? कॅप्टननी तर तुमचं मत सांगितलं, तुम्ही कशा प्रकारे पाहता एक शहराध्यक्ष म्हणून?
धन्यवाद. ही गेल्या दोन हजार बावीसला जी वार्ड रचना झाली होती ती त्यावेळेला सुद्धा काही अधिकाऱ्यांना घेऊन विशेष पक्षाच्या लोकांनी, ज्यांच्या गावामध्ये आज खूप दहशत आहे, अशा लोकांनी ही निवडणूक कशी जिंकता येईल आणि त्यांना कसे सोयीस्कर होईल. निवडणूक लढवायची असताना आम्ही आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा कुठला विचार करत नाही. जो आपल्या जो काय वार्ड आपल्याला जॉईन होत आहेत ना आम्ही निवडणूक लढू, कारण या लोकांचं दहशत असल्यामुळे हे सर्वसामान्य माणसांच्यात कुठला वार्ड जॉईन झाला का मी पडेल या दृष्टिकोनातच ही लोक काम करतात. आणि काही नेत्यांना पकडून, मोठ्या नेत्यांना पकडून अधिकाऱ्यांना दम देणं वगैरे हे चुकीचं आहे. जनता ठरवेल. राष्ट्रवादी पक्ष आता तुम्ही बघितलं दर हप्त्याला आम्ही इनकमिंग चालू आहे आणि गेल्या किती दिवसापासून आमचं असं काम चालू आहे आणि बरेचसे कार्यकर्ते आमच्या पक्षात प्रवेश करतात. पण गेली दोन दोन वर्षापासून जे आम्ही कंटिन्यू आमच्या पक्षात जास्तीत जास्त लोकांनी जेवढे प्रवेश केले, इतर शहरात दोन तीन पक्ष मोठे, त्यांच्या पक्ष त्यांच्या पक्षामध्ये तर एवढे आमच्या पंचवीस टक्के सुद्धा लोकांनी प्रवेश केला नाही आणि आमचा ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो.
नक्कीच. प्रिया गायकवाड असणार आहेत. काही दिवसांअगोदर राष्ट्रवादी जॉईन केली होती, काय नेमकं विचारसरणी होती, काय नेमकं असं वाटलं की आपण हा पक्ष जॉईन केला पाहिजे?
अ, असं वाटलं मला की अ, रामदादा जसे मला बोलले अ, की अ, अचानक सॉरी
चालेल.
अचानक मामांनी मला अ, एका कामासाठी रामदादांकडे नेलं होतं मला. अ, पक्षाची तर अपेक्षा सोडून दिली होती मी की बाबा की आता आपण अ, राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवार गटामध्ये आपण काम करू करून, कारण की तिथे जो महिलांना मान सन्मान हवे तो मिळाला नाही. जिथे आम्ही काम करत होतो महिलांना अ, तिथेही अ, काही गोष्टीला अपमानित करता आलं. मी रिअल बोलेन, कारण की अ, महिला जेव्हा जेव्हा काम करतात आणि त्याचं जेव्हा ग्रेड मागायला जातात की बाबा आम्ही हे काम केले तर आम्हाला जरा सपोर्ट करा, आम्हाला सहकार्य करा, तिथे त्यांना कमीपणा दाखवून की बाबा तुम्ही काय करताय आणि पक्षासाठी तर तुम्ही नवीन आलेले आहेत, आता तर नवीन नवीन करतायत म्हणून काय आम्ही जुन्या लोकांना हे करायचं का, म्हणजे बरेच अपमानित केलेले आहेत. मग तो अपमान घडी घडी वारंवार महिलांचा मला बघवत नव्हता. मग मी विचार केला की नाही, आपण पक्षात काम कोणतेही करायचं नाही, आपण संस्थेमार्फतच काम करायचं. तर हे ठरवल्यानंतर अचानक रामदादाची भेट झाली माझी. रामदादांनी मला सांगितलं की बाबा अशा अशा प्रकारे आपण काम करतो करून, मग मला आवडलं, पॉझिटिव्ह उत्तर मिळाले आणि साहेबांना पण भेटून मला खूप बरं वाटलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठेतरी आपण योग्य त्या ठिकाणी आहे किंवा बोलतो ना अंधारामध्ये किरण मिळणं, ही गोष्ट झाली माझ्यासाठी. आणि खरोखर साहेबांनी दिलेल्या शब्दानुसार खरोखर त्यांनी ते पण पालन केलेलं आहे. मला खूप बरं वाटलं. आणि खरंच जर आपला नेता जर असा असेल ना तर मला असं वाटेल की आपण कुठे कमी नाही आहेत आणि महिलांना कोणापुढे झुकून काम करायची गरज नाहीये मेन म्हणजे.
शेवटची प्रतिक्रिया आपण समीर सोनकर यांची घेऊयात. दादा, काय सांगशील एक युवा म्हणून काय वाटतं, आज तू पक्षप्रवेश केलेला आहे, काय नेमकं काय कारण होतं?
नमस्कार. पक्षप्रवेश करण्याचं कारण म्हणजे की माझ्या कामाची दखल घेतली नाही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने. माननीय खासदार बाळामामा यांनी पण सुद्धा माझ्या कामाची दखल घेतली नाही. त्या कारणामुळे सगळं बघून मी पक्ष सोडला नाही. मला लोक विचारतात का काय झालं, मामा कधी काम करतोय, गोरगरिबांना घरं भेटली नाही, घरकुलं भेटली नाही आहे, मामा काही लक्ष देत नाही आहे. तर मामाचं कामं केले, मामानी स्टार्ट करून बदलापूर गावात मामाला मी आणलं, मामा लक्ष द्यायला मागत नाही. त्यामुळे बरोबर आहे ना, आम्हाला लोकांना उत्तर द्यायला लागतं. गाव आमचं आहे, आम्हाला उत्तर द्यायला लागतं. काय झालं काय झालं विचारतात. आम्ही काय यांचा पी ए पण बरोबर उत्तर देत नाही आम्हाला. या सगळ्यांना कंटाळून मी पक्षप्रवेश करतोय. आशिष दामले साहेब आणि प्रियाताई गायकवाड आणि प्रभाकर पाटील साहेबांच्या.
नक्की. तर एकंदरीतच पक्षाच्या अंतर्गत असलेली नाराजी आणि ते वरिष्ठांचं असलेलं एकंदरीतच पाहू शकतो की दुर्लक्ष होत होतं आणि त्याच अनुषंगाने आम्हाला एक असा आशेचा किरण दिसला आणि त्या किरणासोबत आम्ही देखील जुडावं अशी असं एक आपण पाहू शकतो की त्या अनुषंगाने आज इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असंख्य महिला असतील, पुरुष असतील यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट चेतन सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.